हॅलो नमस्कार, welcome back to my channel. पावसाळा सीझन आहे आणि कॉर्नची भजी होणार नाही असं कधी होऊ शकत नाही. तर मी म्हटलं चला आपण यावेळेला ना भाजलेल्या कॉर्नची भजी बनवूया. तर आधी इथे कॉर्न घेतला, स्वच्छ धुतला आणि त्याला ना गॅसवरती असं व्यवस्थित छान भाजून घेतलं. जसं आपण भुट्टा भाजून घेतो तसं. आता माझी चूल बंद आहे त्याच्यामुळे मी गॅसवर भाजलं. गॅसवर भाजून घेतल्यानंतर त्याचे असे छान कापून ते सगळे कॉर्न मी काढून घेतले. कॉर्न भाजताना अजिबात त्याला मीठ वीट काही लावायचं नाही आहे किंवा काहीच करायचं नाही. डायरेक्ट आपण कॉर्न आहे तो गॅसवरती गरम करून घ्यायचा. आणि हे कापताना खूप इझिली कापलं जातं, फार काही कष्ट लागत नाही, कारण की ऑलरेडी ते भाजलेलं असतं, थोडं मऊ पडलेलं असतं, त्याच्यामुळे ते पटकन कापून निघतं. इथे सगळा कॉर्न व्यवस्थित कापून घेतला, छान सुट्टे करून घेतले. ह्यामध्ये घालायचा आहे कांदा, हिरवी मिरची, हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, हिरवी कोथिंबीर, त्याचप्रमाणे हल अर्धा चमचा लाल तिखट, ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला. हळद घालायची दोन ते तीन चमचे, म्हणजे जेवढे कॉर्न आहेत त्या हिशोबाने आपलं चण्याचं पीठ घालायचं आणि अगदी थोडासा हलकासा पाण्याचा हात घ्यायचा, मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि ते छान एकजीव करून घ्यायचं, जसं आपण भजीला पीठ करून घेतो तसं. आणि ह्यामध्ये लिंबू थोडासा टाकायचा, म्हणजे चटपटीत असं थोडंसं कॉर्नची भजी लागते, तिखट चटपटीत आणि कॉर्नचा थोडासा गोडवा असं खूप सुंदर लागते. मग ती हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, आपण जसं भजीचं पीठ करतो त्या पद्धतीने. आता इथे कॉर्नची भजीचं पीठ तयार आहे. आता मी हाताने डायरेक्ट चमच्याने भजी सोडणार आहे. तर चमच्यामध्ये भजी घ्यायची आणि एका काट्या चमच्याने ते अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायची. बारीक मीडियम असा तेल घ्या, म्हणजे असावं, एकदम पण गरम नसावं ते, आणि मीडियम गॅस असावा. आणि व्यवस्थित भजी सोडल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांना त्याला सेटल होऊन द्यायचं. लगेचच कुठली भजी वगैरे असं पटकन उलटायचं नाही, नाहीतर ते फुटतं, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं आपण पीठ वगैरे घातलेलं असतं, त्यामुळे त्याला सेटल व्हायला थोडा वेळ लागतो. तर ही तुम्ही बघू शकता आता भजी मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे, मस्त लागते आणि वेगळं काहीतरी कॉर्न भाजल्यामुळे त्याचा एक जो फ्लेवर आहे ना, जो आपण कॉर्न भाजतो त्याचा, तो खूप मस्त लागतो ह्याच्यामध्ये. तर मी पण फर्स्ट टाईम केली वेगळं काहीतरी म्हणून आणि खरंच खूप छान लागली, मला आवडली आणि माझ्या मुलांना पण खूप आवडली, मिस्टरांना तर आवडलीच आवडली. तर मी डाएटवर आहे त्यामुळे मी एकच खाऊन दाखवले आणि मी शपथ सांगते मी एकच भजी खाल्ली, पण अफलातून लागत होती.
तर नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा कशी लागली ते. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
My clothes are dirty. No, don't worry. We will change your clothes. I have something.
छान आहे.
That's great. I love it.
चांगलं आहे, खरंच चांगलं लागतं.